त्या टायमाला पुटूश होते मी, 9वा महिना लागला होता.
गाडी आली होती
आणि हो काय तरी असं कोण भिंती असं ढासळा लागलं काय की असं भीती वाटली पहाटे 4ला. आणि मग आम्हाला ते काय उठायचं पण कळना ना, मी गरोदर, उठा येईना ना काय ना, घाबरलं. आमचं मालक खाटावर झोपलं होतं, म्हणलं बाहेर चला बाहेर चला, बाहेरनंच कोणी तर टरक आणली काय की घरावर आपल्या घालाय म्हणते मी मालकाला आमच्या.
भूकंपाच्या आठवणीने सोलापूरच्या अर्जुनसोंड गावातील सुरेखा शिंदे यांच्या अंगावर आजही काटा येतो. 30 सप्टेंबर 1993च्या पहाटे लातूर जिल्ह्यातील किल्लारी गाव उद्ध्वस्त झालं. किल्लारीसोबतच सोलापूरच्या अर्जुनसोंड गावाला भूकंपाचा धक्का बसला होता. एका क्षणात लोकांचे संसार कोलमडून पडले.
सगळी घरं पडली, फाकली आणि आम्ही सगळी बाहेर येऊन बसलो. काय कळना. मग जिथल्या तिथल्या बातम्या या लागल्या, इथं हाय काय झालं का, तिथं काय झालं का. इथं तवा गावात होतं तवा का नाही फोन बिन होतं ती कानाला लावायचं. मग ते सगळं त्यांनी माहिती दिली, काय नाही घाबरू नका, काय झालं नाही असं तसं. पण आमचं जावाई ही सगळी इथं पुन्हा फोन करायला लागली. फोन तवा कुठं होतं असलं जवळ. हां.
भूकंपानंतर जुन्या गावातून लोकांनी स्थलांतर केले. नेहमी गर्दीने फुललेला चौक, दावणीची जनावरे कोंबड्यांच्या आवाजाने नटलेल्या गावाच्या ठिकाणी आता पडकी कोलमडलेली घरे राहिली आहेत.
1993 साली जी किल्लारीचा भूकंप झाला त्यावेळीसुद्धा आमच्या गावाला थोडंफार हादरं बसल्यामुळं, मातीची घर असल्यामुळं त्याला भेगा फेगा पडल्या. त्या भ्यानं लोक आमच्या इथे गावठाण आणि गायरान, संभाजीनगर आणि शिवाजीनगर येथे पूर्ण लोक स्थलांतरित झाली. त्यामुळं आता गावात, जुन्या गावामध्ये काही एकही माणूस तिथं उरलेला नाही. त्या भीतीपोटी लोक सगळीकडं आपल्या आपल्या सोयीनं राहिलेले आहेत. कोणी शेतात राहिले, कोणी वाड्यावस्तीवर, ज्याला ज्या सोयीचा रस्ता पडेल किंवा शेतात जी आहे ती जी शेती आहे ती शेतात जाऊन राहिलेले आहेत. त्यामुळं आता जुन्या गावात तर आमच्या कोणी तिथं माणूस नाही.
Bureau report, Ashok Kamble, Max Maharashtra, Solapur.